कोकाटे ही हिट विकेट, त्यांनी स्वतः खड्ड्यात उडी मारली, योग्य वेळी केस बाहेर आली. संजय राऊत यांनी माणिकराव कोकाटेंना डिवचलं. शासकीय सदनिका मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रे तयार केल्याच्या प्रकरणात न्यायालयाने 2 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडील क्रीडा आणि अल्पसंख्याक विकास ही दोन्ही मंत्रिपदे काढून घेण्यात आलेली आहे. या संदर्भातील आदेश महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी बुधवारी रात्री उशिरा जारी केला. मात्र कोकाटे यांचे मंत्रिपद पूर्णपणे रद्द करण्यात आलेले नाही. त्यांच्याकडील खात्यांचा कार्यभार काढून घेण्यात आलेला असून सध्या ते बिनखात्याचे मंत्री आहेत, असे या प्रकरणावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर निशाणा साधलाय. संजय राऊत यांनी म्हटले की कोणाला वाचवायचा प्रयत्न होतो आहे? ज्या अध्यक्षांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत तडकाफडकी निर्णय घेतला, सुनील केदार यांच्या बाबतीत तडकाफडकी निर्णय घेतला, कोकाटे यांचे काय? नार्वेकर असे म्हणतात की मूळ प्रत येऊ द्या. ड्रग्जचे रॅकेट फडणवीस सरकारच्या मंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचले आहे. महाराष्ट्रात उद्योगामध्ये मोठी गुंतवणूक येणार आहे असं फडणवीस यांनी म्हटलंय. ते हेच उद्योग येणार आहेत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
नाही नाही, कोकाटे ही हिट विकेट आहे. कोकाटे ही स्वतःच त्यांनी खड्ड्यात उडी मारलेली आहे. जर त्यांची केस आपण पाहिली सदनिका लाटण्याची खोटी कागदपत्र देऊन, ती आताची नाही आहे ना, फक्त योग्य वेळी ती बाहेर आली. ते कसं फडणवीसांमध्ये नक्कीच आहे.
नाही, पण राऊत साहेब, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कोकाटेंना वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न दिसतोय, पण तो का असावा असं तुमचं मत आहे?
अजूनही सुरू आहे, अजूनही सुरू आहे. आम्ही भ्रष्टाचारांना पाठीशी घालतो आणि शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी उभे राहतो, हा संदेश त्यांनी दिला. त्याच्यामुळे सर्व भ्रष्टाचारांनी जे आमदार खासदार नेते आहेत भ्रष्ट, त्यांनी आमच्या पक्षात यावं, तुम्हाला पूर्ण संरक्षण मिळेल, हा तो संदेश आहे. तसं नसतं तर अमित शहा काल धनंजय मुंडेंना भेटले नसते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.